शिवशाही बसमधून महिलेला उतरवले, कंडक्टरवर कारवाईची मागणी तीव्र. बुलढाणा प्रतिनिधी. अमरावतीहून बुलढाण्याकडे जाणाऱ्या शिवशाही बसमधील एक गंभीर प्रकार समोर आला आहे. शिवानी किशोर श्रीराव या महिला प्रवाशाला बनोरा येथे मध्येच बसमधून उतरवण्यात आल्याचा आरोप कंडक्टरवर करण्यात आला आहे. संबंधित कंडक्टर एल शेख यांनी तिकीट न देता महिलेला जबरदस्तीने उतरवले असा आरोप आहे. या घटनेनंतर महिला प्रवाशांमध्ये तीव्र संताप पसरला असून कंडक्टरने महिलेशी उद्धट वागणूक दिल्याचे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. प्रवासादरम्यान अशा प्रकारची वागणूक मिळणे महिलांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने गंभीर असल्याने प्रवासी वर्गातून तीव्र प्रतिक्रिया उमटत आहे. या प्रकरणी संबंधित कंडक्टरवर कठोर कारवाई करण्याची मागणी जोर धरू लागली आहे. परिवहन विभागाने याची दखल घेऊन तात्काळ चौकशी करून योग्य ती कारवाई करावी अशी मागणी प्रवाशांनी व सामाजिक कार्यकर्त्यांनी केली आहे. राज्य परिवहन महामंडळाकडून या प्रकरणाची चौकशी सुरू करण्यात आल्याची माहिती असून दोषींवर कारवाई केली जाईल असे सूत्रांनी सांगितले आहे.
अ, आता मी गेल्या थोडा वेळ आधी अमरावतीवरनं मूर्तिजापूरसाठी आम्ही बसली. आता मी गेल्या सात वर्षापासून प्रवास करते, म्हणजे माझा रोजचा अपडाऊन आहे. आणि मी शिवशाहीमध्ये बसल्यानंतर त्या जे कंडक्टर होते त्यांना मी तिकीट मागितली. जसं सहज आपण तिकीट मागतो तशीच म्हटलं की मला तिकीट हवी आहे मूर्तिजापूरची. आता तुम्ही मला सांगा, या बसमध्ये इथे लिहिलेलं आहे की मूर्तिजापूर अकोला बुलढाणा. मग ही जर लिहिलेलं आहे तर मी ऑब्वियस याच्यात बसणारच. मी जेव्हा तिकीट मागितली तेव्हा त्यांनी मला म्हटलं की ही मूर्तिजापूर बस थांबत नाही. मग मी त्याला जेव्हा विचारलं की बा का नाही थांबत, तिथं तर लिहिलं आहे, तर म्हणे वो पाटी पे मत जाओ बोले आप. बरं ठीक आहे, मी तरी पण त्यांचं सहन केलं आणि सतरा रुपये देऊन मी तिकीट काढली बडनेरापर्यंत, अमरावतीवरून बडनेरा तिकीट काढली आणि मग मी उतरून गेली. जेव्हा मी ती प्ला पाटी पाहायसाठी रिटर्न गेली की मला वाटलं की कदाचित त्यांचं खरंच बरोबर असेल, माझी चुकी असेल, पण ती माझी चुकी नव्हती. ह्या ब- फोटोमध्ये सरळ दिसतंय की बा ती मूर्तिजापूर अकोला बस थांबते आणि त्यांनी ना थांबवली ना काही. जेव्हा मी त्यांना विचारलं का हा काय प्रकार आहे की बा ही जर बस मूर्तिजापूरला थांबते तरीही तुम्ही थांबवत नाहीये, तर त्यांनी मला असं उत्तर दिलं की बोले आप आप इसके अंदर मत बैठो कारण इसकी एसी खराब आहे, एसी स्लो आहे. आता एसी स्लो असो की कसंही असो, मी तुला तिकीट देते ना, तू मला पैसे घे, तिकीट दे, संपला विषय. पण त्याला जेव्हा मी असं म्हटलं तेव्हा तो उद्धटून माझ्याशीच वेगळा बोलायला लागलाय की अभी आप बोले कंप्लेंट करोगे, आपको जो करना है वो कर लो. असं कसं त्यांनी जे काही वायफळ बडबड केली असेल ती त्याची त्याला, पण त्याला त्याची चुकी ही का त्याला मी जेव्हा एवढी सांगते म्हणजे गे- आता पंढरपूर वारी सुरू आहे तर त्याच्यात बस नाही आहे, इकडून तिकडून बस नाही, बस भेटली, मी शिवशाहीमध्ये बसली आणि ते तिथं त्या पाटीवर लिहिलं असल्यानंतर ती त्यांनी बस थांबवली नाही. आणि त्यांना जेव्हा मी म्हटलं की म- मग वरून ते त्याला मी म्हटलं की मग कंप्लेंट करेल तो आपको करना है वो करो, असं तसं त्यांनी म्हटलं. आणि माझ्या मागे चार पाच वेळा असा फिरला की बा त्या बसचा फोटो काढू नको.
आता जर मी जर आवाज उचलायचा असेल, माझ्याजवळ जर काही प्रूफ नसेल, तर तुम्ही सगळे कसे माझ्यावर विश्वास कराल? मी जेव्हा फोटो काढला तेव्हा त्यांनी मला फोटोसाठी अडवलं आणि तीन वेळा माझ्या मागे पुढे फिरला याच्यासाठी की बा आप कंप्लेंट मत करू. पण हा असा सगळा प्रकार झाला. आता तुम्ही सांगा, लाडक्या बहिणीची मी तिकीट घेतली की बा मी अर्धी तिकीट दिली लाडक्या बहीण असल्या कारणाने, आणि ते लोक असं म्हणतात की लाडक्या बहिणीचा असं म्हणजे तो छळ झाला, तर छळच म्हणता येईल याला. तुम्ही मला सांगा, हा अन्यायच झाला ना? म्हणजे आम्ही तुम्हाला अर्धी तिकीट देऊन म्हणजे आमचा सन्मान करताय आणि ते बस थांबवत नाही. मग आता याला काय जबाबदार कोण? आता त्याच्यावर तर कारवाई झालीच पाहिजे, कारण त्याने एक तर त्याची चुकी, दोन ते माझ्याशी रूडली बोलले आणि तीन की बा हा लाडक्या बहिणीचा अपमान आहे सरासर.